काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादाविरोधात भारतानं पाकिस्तान विरोधात बरेच कठोर निर्णय घेतले आणि आता तर भारतानं पाकिस्तानवर मोठा डिजीटल स्ट्राईक केलाय. आता पाकिस्तानचा प्रोपगंडा भारतात चालणार नाहीये. शोएब अख्तरसह पाकिस्तानातील 16 युट्यूब चॅनल्सवर भारतात बंदी घालण्यात आली आहे. Dawn News, Samaa TV, ARY News, Bol News, Raftaar TV, the Pakistan Reference, Geo News, Samaa Sports यांसारखे प्रमुख मीडिया चॅनल्सचा यामध्ये समावेश आहे. हे चॅनल्स भारत, भारतीय लष्कर आणि सुरक्षा दलांविरोधात खोटी, दिशाभूल करणारी आणि धार्मिक तेढ निर्माण करणारी माहिती पसरवत असल्याचा आरोप आहे. 22 एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आता कोणतीही खोटी माहिती सहन करणार नाहीये. गृह मंत्रालयाच्या शिफारशींवरून हा कडक निर्णय घेतलाय. पाकिस्तानच्या अनेक युट्यूब चॅनल्सवर बंदी आणण्यात आली आहे. ही आहे फेक न्यूज करणाऱ्यांसाठी डिजीटल स्ट्राईक. सोशल मीडिया किंवा डिजिटल मीडियामधून आता पाकिस्तान कोणत्याही प्रकारे चुकीची माहिती पोहोचवू शकणार नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माईक टेस्टिंग मराठीला नक्की फॉलो करा.